आत्ताच मी Goddess In The Mosque ही एक छोटीशी डॉक्युमेंटरी बघितली. Abdul Nadaf हा एक मुस्लिम समाजातला मुलगा, त्याला दशावतारात काम करण्याची इच्छा होते. लहानपणापासून त्या विचाराने तो भारावलेला आहे आणि तसं काहीतरी करायचं असं त्या अत्यंत खेड्यात राहणाऱ्या त्या मुलाची इच्छा आहे. आणि त्यासाठी तो कसा प्रयत्न करतो, त्याला कसा विरोध होत राहतो, त्या विरोधाला न कंटाळता किंवा त्याने खचून न जाता तो त्यात पुढे पुढे कसा जातो याची ही कहाणी. मला असं वाटतं की समाजाने हे बघितलं पाहिजे. एखादी व्यक्ती जर स्वतःच्या मनाने काही क्रिएटिव्ह, काही सर्जक काम करू इच्छित असेल तर त्याच्यासाठी एक वातावरण चांगलं असणं, सपोर्टिव्ह असणं, मदत करणं ही गरज आहे असं मला वाटतं. त्याच्यातला दुसरा भाग मला असा आवडला की तो अब्दुल जे काही स्त्रीचं रूप घेताना जो नटतोय, शृंगार करतोय किंवा स्वतःचं एक तयारी करतोय, ती इतकं लाघवी आहे की खरंच तो किती मनापासून त्या स्त्री पात्रात गुंतलाय की त्याची ही बाळपणापासूनची पाळलेली इच्छा किंवा त्याने डोळ्यासमोर ठेवलेलं त्याचं ते ध्येय, हे शिखर त्याला गाठायला आपण प्रयत्न करायला पाहिजे, मदत करायला पाहिजे असं मला वाटतं. दोन्ही धर्माच्या लोकांनी याचा विचार केला पाहिजे, कारण गॉडेस आणि मॉस्क दोन्ही शब्द तेच सांगतायत की हे मनोमिलन व्हायला हरकत नाही, त्याने काही फारसं बिघडणार नाही. शेवटी जाती धर्म हे माणसाने, समाजाने निर्माण केलेले, तर त्याच्यात एखाद्या व्यक्तीची सर्जकता, त्याच्यातली सृजनशीलता, त्याला अभिव्यक्त होण्याची त्याची माध्यमं याचा त्याला अडचण येऊ नये असं मला वाटतं. एक आणखीन गोष्ट मला खूप जाणवली, चांगली वाटली ती ही की हिचं सगळं जे शूटिंग आहे हे प्रत्यक्ष त्या खेड्यात झालं आहे, अब्दुल नदाफच्या घराच्या परिसरात झालं आहे आणि तिथले लोक कसे बोलतात, चालतात, त्यांची विचार करायची पद्धत कशी आहे आणि त्यांची जीवनशैली कशी आहे याचंसुद्धा दर्शन त्याच्यात घडतं. याच्यातून एक खेडोपाडी किंवा अंतर्गत भागात हे लोक कसे जगतात, त्यांच्या इच्छा काय असतात आणि किती साधी स्वप्न त्यांनी बघितलेली असतात आणि ती पुरी करण्याचं सुद्धा त्यांना साधन उपलब्ध जे काही असतं ते त्याचा वापर कसा करतात हे बघण्यासारखं आहे. ही अतिशय विचार करायला लावणारी, तुम्हाला थांबून थोडंसं आपण आपला दृष्टिकोन कसा आहे हे तपासून घ्यायला लावणारी ही एक डॉक्युमेंटरी आहे.